नमस्कार. शरद पवारांनी टाकला डाव, मुख्यमंत्री पदाचे पत्ते उघड. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला समोर जाणं हा धोका आहे. मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राचे uddhav thackeray यांचं काम पाहिलं आहे. बऱ्याच अंशी uddhav thackeray यांना पाहूनच लोकसभेला मतदानही झालं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर केला पाहिजे असं सांगत ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून uddhav thackeray यांची घोषणा करण्याची अप्रत्यक्ष मागणी केली होती. यावर uddhav thackeray यांनी सावध प्रतिक्रिया देताना महाविकास आघाडी हाच आमचा चेहरा असल्याचं म्हटलं होतं. आज माजी केंद्रीय मंत्री sharad pawar यांनी याबाबतचे आपले पत्ते उघड केले आहेत. sharad pawar यांनी मोठं विधान केलं आहे. sharad pawar यांनी आज मीडियाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री पदाबाबत भाष्य केलं. आमची आघाडी आहे, हा आमचा सामुदायिक चेहरा आहे. कोणत्याही व्यक्तीबाबत आमचा निर्णय झाला नाही. सामुदायिक नेतृत्व हे आमचे सूत्र आहे, असं sharad pawar यांनी जाहीरपणे स्पष्ट केलं. त्यामुळे महाविकास आघाडी निवडणुकीत मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करणार नसल्याचं उघड झालं आहे. निवडणुकीनंतरच मुख्यमंत्री पदाचा उमेदवार ठरणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. sharad pawar यांनी मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत अतिशय मार्मिक प्रतिक्रिया देऊन मोठा डाव टाकल्याचं बोललं जात आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.